मित्रांनो, तुम्हाला कधी प्रश्न पडला आहे का की जेव्हा बाळाचं बारसं होतं आणि बाळाला त्या पाळण्यामध्ये वरून खाली असं घेतलं जातं आणि म्हटलं जातं, कुणी गोविंद घ्या, कुणी गोपाळ घ्या, बरोबर? आणि त्याप्रमाणे ती नावं घेतली जातात आणि बाळाचं नामकरण पार पडतं. यावेळेस कोणी राम घ्या असं का म्हणत नाही, कोणी लक्ष्मण घ्या असं का म्हणत नाही? याच्याबरोबर उलट, म्हणजे हे आपण बाळ जन्माला आल्यानंतर त्याच्या नामकरणाबद्दल बोललो, याच्याबरोबर उलट जेव्हा एखाद्या व्यक्तीचा जीवनाचा प्रवास पूर्ण होतो आणि त्या व्यक्तीला अंत्यविधीसाठी आपण स्मशानभूमीकडे घेऊन जा जातो तेव्हा लोकं म्हणतात राम नाम सत्य आहे. म्हणजे जीवन सुरू होतंय तिथे आपण म्हणतो कोणी गोविंद घ्या, कोणी गोपाळ घ्या, बारसा असेल किंवा नामकरण असेल. आणि जेव्हा जीवन संपलंय तेव्हा आपण म्हणतो राम नाम सत्य आहे. जग में सुंदर हे दो नाम, चाहे कृष्ण कहो या राम, बोलो राम राम राम, बोलो राम राम राम, जय जय राम कृष्ण हरी असा मंत्र संत तुकाराम महाराजांनी दिलेला आहे. राम आणि कृष्ण ही संपूर्ण भारतभूमीला व्यापून उरलेली दोन महानायकांची ऐतिहासिक अशी चरित्र आहेत की जी आपल्या पिढ्यानपिढ्यांना प्रेरणा असेल, प्रोत्साहन असेल, ऊर्जा असेल, मंत्रसिद्धी असेल, उत्साह असेल, उमंग असेल, आशावाद असेल, सकारात्मकता असेल, संघर्षासाठी झटून उठण्याची उर्मी असेल, हे सगळं प्रदान करत आहे. नीतिशास्त्र असेल, त्याच्यानंतर जीवनाचं शास्त्र असेल, कार्यान्वयनाचं शास्त्र असेल, कर्माचं शास्त्र असेल, कृतीचं शास्त्र असेल, आचाराचं शास्त्र असेल, नीतिमत्तेचं शास्त्र असेल, वागणुकीचं शास्त्र असेल, वर्तनाचं शास्त्र असेल, जीवन सिद्धांताचं शास्त्र असेल, ह्या सगळ्यांना प्रोत्साहित करणारं, या सगळ्यांबाबत दिशादर्शन करणारं असं हे श्रीकृष्ण आणि रामाचं चरित्र आहे. राम म्हणजे मर्यादा पुरुषोत्तम आणि श्रीकृष्ण म्हणजे पूर्ण पुरुषोत्तम. आपण मागे अनेक वेळा असं नमूद केलेलं आहे की राम नाम याच्यामध्ये एवढा गोडवा आहे आणि एवढी सार्थकता आहे किंवा कुठल्याही नावाच्या आधी राम लावा, रामराव असेल, रामधन असेल, रामसागर असेल, कुठल्याच्या ना कुठल्याही नावानंतर राम लावा. तुका राम, सखा राम, शांता राम, जय राम, इतकं सुंदर असं हे रामनाम आहे. आणि हे रामनाम म्हणजे आपल्या आतील आत्म्याचं प्रकटीकरण आणि समानार्थी रूप आहे असं म्हणलं तर काही हरकत नाही. कारण आपण जेव्हा म्हणतो की ह्या शरीरातून आत्मा निघून गेला म्हणजे रामनाम निघून गेलं, म्हणजे शरीर आता अंत्यसंस्कारासाठी तयार आहे, ते अस्थि आणि रक्षा ह्याच्या पलीकडे काही नाही. त्यामुळे शरीर निघून गेलं, आत्मा निघून गेला. आणि हे निघून गेल्यानंतरही सत्य काय आहे तर आत्मा म्हणजे राम. म्हणून म्हणतात राम नाम सत्य आहे. मग कृष्ण काय आहे? रामनाम तर सत्य आहेच, तो एक वचनी आहे, एक पत्नी आहे, एक आज्ञाकारी आहे. हे सगळे गुण रामामध्ये समुच्चय झालेला पाहायला मिळतो. आणि कृष्ण युगंधर आहे. कृष्णाकडे नीतिशास्त्र आहे, रामाकडे आचरणशास्त्र आहे. असं म्हणतात की रामराया पोटात घालेल माझी चूक आणि कृष्ण भागवेल माझी भूक. ह्याच्यामधला मतितार्थ आपण लक्षात घ्यायचा आहे. रामरक्षा आपण म्हणतो, रात्रीची झोप रामराया देतो. भीती वाटली की आपण राम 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 असा जप करतो. आणि आपल्याला जेव्हा भूक लागते, आपण म्हणतो कृष्ण भागवेल माझी भूक. आपल्याला जेव्हा भूक लागते तेव्हा आपल्याला कृष्ण आठवतो, बरोबर आहे. भीती वाटली की आपण राम रक्षा म्हणतो, राम राम म्हणतो. आणि कष्ट दुःख झालं की आपण कृष्णाकडे आरामासाठी जातो. कारण कृष्णाकडे कृष्ण आणि कृष्णची अद्भुत शक्ती म्हणजे आकृष्ट करणारा आणि एका वेगळ्या विश्वात घेऊन जाऊन मनाला, आत्म्याला शांतता देणारा. कृष्णाची बासरी असेल, कृष्णाच्या डोक्यावरील मोरपीस असेल, कृष्ण म्हणजे आपण जसं म्हणतो वसुदेव सुतम देवम कृष्ण चाणूर मर्दनम देवकी परमानंदम कृष्णम वंदे जगद्गुरुम. देवकीला परम आनंद देणारा, माता यशोदा असेल, देवकी असेल, यांना परम आनंद देणारा, आपले सखे सवंगडी असतील त्यांना गोपाळकाला हा दहीहंडीच्या रूपाने देणारा हा कृष्ण आहे. तो त्याचं काम करणारं म्हणजे देववादाचं काम करणाऱ्या कृष्णाचा जो परमसखा आहे सुदामा, त्याला सुद्धा विसरलेला नाही. त्यामुळे त्याच्या जीवना जीवन चरितार्थ चालवण्याची जबाबदारी कृष्णाने घेतली. म्हणून म्हणतात, भूक लागली की सुदामाचे पोहे आणि भूक लागली की गोपाळ काला, कृष्णाने भरवलेला काला. म्हणजे कृष्णाच्या भक्तीतून मिळालेले दोन चार घास. योगक्षेमम वहाम्यहम, तुझं योगक्षेम चालवण्याची जबाबदारी माझी. तू अनन्य अनन्य भावाने माझी माझ्या माझी सेवा कर, माझं नाव जप, माझं नाव म्हणजे देवाला अभिप्रेत असं असणारं काम तू अनन्य भावाने कर, तुझ्या योगक्षेमाची जबाबदारी मी वाहतो, असं कृष्णाने आपल्याला श्रीमद्भगवद्गीतेत वचन देऊन ठेवलेले आहे. अशा अनेक हजारो वचनांचा सार म्हणजे गीता, म्हणजे गीताई. आता आपण पुढे जाऊया. आता आपण म्हणतो की मर्यादा पुरुषोत्तम म्हणजे राम, म्हणजे रामाकडे काय आहे तर बुद्धी आहे, विवेक आहे. आणि कृष्णाकडे काय आहे तर व्यवहारातील चातुर्य आहे. भले त्याने शस्त्र हातात धरलं नसेल, परंतु त्याने अर्जुनाला युक्तीच्या चार गोष्टी सांगितल्या. जेव्हा गरज असेल तेव्हा त्याने शस्त्र हातात धरलं आणि भल्या भल्यांना पळता भुईत थोडी केली आणि त्यांचं शिर धडापासून वेगळं केलं. म्हणून रामाला शरण जावे आणि कृष्णाला कृष्णाशी मैत्री करावी, जशी अर्जुनाने केली. आणि अर्जुन त्याच्याशी बोलला, भांडला, रागावला, परंतु जीवनाचा दिलेला अध्याय अर्जुनाने आपल्या जीवनाच्या आचरणात आणून धर्माचं रक्षण केलं आणि अधर्माला यमसदनास धाडायला मागे पुढे पाहिला नाही पाहिलं नाही. त्यामुळे रामाला स्मरायचं, रामाकडे क्षमा मागायची, रामाकडे अडचणीत रामनामाचा जप करायचा आणि कृष्णाकडे काय मागायचं तर त्याच्यासारखी व्यवहार कुशलता, चतुरपणा, जशास तसे वागण्याची वृत्ती, नीतीने चालायची वृत्ती, धर्माचं रक्षण, साधुसंतांचं रक्षण हे कृष्णाकडे मागायचं. त्यामुळे कृष्णाचं अनुकरण करायचं, कृष्णासारखं जगणं आपण अनुकरण करूया, जगणं शक्य नाही, कारण तो युगंधर आहे, तो कृष्ण आहे, तो नारायण आहे. तो कधी विवेक आणि आपलं जे जीवन आहे त्या जीवनाच्या रक्षणासाठी लक्ष्मणाला घेऊन येतो आणि कृष्ण अवतारामध्ये तो बलराम भावाला घेऊन येतो. अशा पद्धतीचं हे राम आणि कृष्णाचं अद्वैत आहे.
आता पुन्हा आपण तिथंच येऊया की कुणी गोपाळ घ्या, कुणी गोविंद घ्या, कुणी कृष्ण घ्या. असं का म्हणतो? कारण तिथं एकाचे दोन होतात, दोनाचे तीन होतात. तेव्हा एकाचे म्हणजे संसार वाढतो फुलतो. त्यामुळे संसार करताना नारायण आणि लक्ष्मीचा, म्हणजे आपण म्हणतो ना ओम नमो वासुदेवाय नमो नमा, ओम नमो भगवते वासुदेवाय नमो नमा, तेव्हा संसार करताना नारायणाचा प्रसाद हवा, नारायण आणि लक्ष्मीचा आशीर्वाद हवा. आणि एकाचे दोन होताना म्हणजे लग्न लागताना रामाचा आशीर्वाद हवा, कारण राम एक वचनी एक पत्नीत्वाचा जप करणारा होता. त्यामुळे रामाचा तिथे आशीर्वाद गरजेचा आहे की जीवन कसं जगायचं आहे. त्यामुळे नीतीचा पाठ रामाकडे आणि नीतीसोबत जे अनितीने वागतात त्यांना दंड कसा करायचा याचा पाठ श्रीकृष्णाकडे. राम आरोग्य देतो आणि कृष्ण सौंदर्यदृष्टी देतो, कारण कृष्णाकडे ते सगळेच गुण आहेत. म्हणजे पावा असेल, आपण म्हणलं की मोरपीस असेल, गोपिका असेल, गोपनृत्य असेल, गायींना आपल्या जवळ ठेवणारी संमोहन कला असेल. त्यामुळे आपण म्हणतो गोविंद, जय गोविंदा, गोविंद गोपाळ. म्हणजे गोविंद म्हणजे सुद्धा तेलुगू भाषेत गायींचा प्रतिपाळ करणारा आणि गोपाळ म्हणजे सुद्धा गायींचा प्रतिपाळ करणारा. अशा पद्धतीने आपण या प्रश्नाकडे आलोय की पाळण्यामध्ये आपण म्हणतो नामकरणाच्या वेळेस कुणी गोविंद घ्या, कुणी गोपाळ घ्या. त्यामुळे आपण त्या प्रश्नाचा विचार करताना नीती अनितीबद्दल बोललो आणि नीती अनितीबद्दल बोलताना रामाची आठवण येते आणि चांगले वाईट याचा न्यायनिवाडा करताना कृष्णाची आड अडचण येते. त्यामुळे रामाकडे काय मागा मागावं तर आईवडिलांचं कुशलक्षेम आणि कृष्णाकडे काय मागावं तर मित्रांचं प्रेम. म्हणजे दहीहंडी आहे ना, कृष्णा म्हणजे आपला पेंद्या असेल, इतर मित्रपरिवार असेल, ज्यांनी सगळ्यांनी मिळून गोवर्धन पत्र गोवर्धन पर्वत उचलला. त्यामुळे सुदामा असेल, हे सगळे सवंगडींना त्यांना एकत्र केलं आणि लोकजनशक्तीचा जनशक्तीचे थर उभे करून वरचं म्हणजे सगळ्यांच्या कल्याणाचं जे काय आहे दहीहंडीतलं ते सगळ्या समाजापर्यंत तो घेऊन आला. त्यामुळे आईवडिलांचं शेम शेम आणि मित्रांचं प्रेम असं राम आणि कृष्णाचं हे अद्वैत आहे. त्यामुळे अंतिम समयी राम नाम सत्य आहे आणि पाळण्यात कुणी गोविंद घ्या, कुणी गोपाळ घ्या, अशा पद्धतीची ही रामनामाची आणि कृष्णनामाची अलौकिक अशी भक्ती आहे. त्यामुळे बंधुभाव असेल तर रामनाम. माझं ते तुझं आणि तुझं ते तुझं म्हणजे रामायण, आणि माझं ते माझं आणि तुझं तेही मा माझं म्हणजे महाभारत. आणि ह्यामध्ये न्यायनिवाडा करणारा कृष्ण हा सखा आहे, हा सारथी आहे, हा युगंधर आहे आणि हा गोपाळ आहे आणि हा सगळ्यांना सगळ्यांचे अपराध एका ठराविक मर्यादेपर्यंत पोटात घालणारा न्यायाधीशसुद्धा आहे आणि ती हद्द ओलांडली की सुदर्शन चक्र चालवणारा सुदर्शनधारीसुद्धा आहे. तेव्हा आपल्याला कृष्ण कधी घ्यायचा, राम कधी घ्यायचा हे समजायला हवं. आणि मला हा प्रश्न पडला होता की पाळण्यात बाळाचं नामकरण करताना कृष्ण कुणी गोविंद घ्या कुणी गोपाळ घ्या असं म्हणतात. गोविंदा गोविंदा जय गोविंदा आपण बालाजीला जातो. आणि अंतिम समयी रामनामाचं महत्त्व काय, राम नाम सत्य आहे असं लोक का म्हणतात? अंतिम प्रवासाला निघालेला आहे, त्याचा आत्मा निघून गेला आहे, त्याचं शरीर आता त्या अंतिम संस्कारात प्रक्रिया होऊन अस्थि आणि रक्षेमध्ये बदलणार आहेत आणि आत्मा पुढे गेल्यानंतर त्याची कर्म ही पुढे जाणार आहेत आणि त्या कर्मांचा हिशोब पुढे मांडला जाणार आहे. असा हा रामनाम आणि कृष्णनामाचा महिमा आहे. तुम्हीसुद्धा विचार करा. माझा जो हा प्रश्न आहे की पाळण्यात कुणी गोविंद घ्या कुणी गोपाळ घ्या आणि अंतिम समयी रामनाम सत्य आहे, याचं कारण काय? आपण या कारणाच्या मुळाशी तळाशी जायचा प्रयत्न करतोय, त्याची सुरुवात मी केली आहे. तुम्हाला काय वाटतं हे कॉमेंट बॉक्समध्ये लिहून मला जरूर कळवा. आणि अनवट वाट या वाटेवरील प्रवासी व्हा, वाटसरू व्हा, वारकरी व्हा आणि माझा हा चॅनल जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आप्तेष्ट मित मित्रपरिवार, स्नेहीजन या सगळ्यांपर्यंत आपला चॅनल पोहोचवा. कॉमेंट करत राहा, लाईक करत राहा, शेअर करत राहा आणि माझ्यासोबत जोडलेले राहा, एवढेच सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन. धन्यवाद.